आषाढी वारीसाठी पंढरपूरमध्ये जय्यत तयारी सुद्धा झाली आहे. विठ्ठलाच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या आणि वारकऱ्यांसाठी मंदिर परिसरामध्ये भव्य दिव्य मंडप बांधण्यात आलेला आहे. या मंडपात भाविकांसाठी बसण्याची आणि विश्रांती घेण्याची व्यवस्था आहे. दर्शन रांगेतील भाविकांना मंदिर प्रशासनाकडून मोफत चहा आणि नाश्ताही दिला जाईल. आषाढी वारीसाठी देशभरातून भाविक पंढरपूरमध्ये दाखल होत असतात, त्यांच्या सोयीसाठी ही व्यवस्था आता करण्यात आलेली आहे. भक्तांसाठी हा भव्य दिव्य मंडप उभारलाय, आपण या दृश्यांमध्ये पाहतोय.
पदस्पर्श दर्शन रांगेकरता 450 बाय 100 अशा मोठ्या आकाराचा एक मंडप उभारण्यात आला असून त्यामधील वारकऱ्यांची पदस्पर्श भाविकांची संख्या 25,000 आहे. तसेच इतर सर्व मंडपामध्ये मिळून 35,000 भाविकांना दर्शन रांगेत उभारता येणार आहे. त्या रांगेमध्ये त्यांना बसण्याची सुद्धा सुविधा केली आहे. यावर्षी पावसाळा जास्त असल्याने ऊन, वारा, पाऊस यापासून पूर्णपणे संरक्षण होण्यासाठी सदरचा मंडप हा वॉटरप्रूफ करण्यात आलेला आहे.